संभाजीनगर आणि परिसर मराठवाडा इथल्या सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींना एका अत्यंत खास विशेष कार्यक्रमाचं, तसंच खास विशेष माझं वैयक्तिकसुद्धा निमंत्रण देण्यासाठी आत्ता मी तुमच्याशी बोलतोय. Chanakya Mandal Pariwar ही शैक्षणिक चळवळ आता 30व्या वर्षात प्रवेश करते आहे. आपल्याला ही सर्व 29 वर्ष UPSC, MPSC सहित जीवनाच्या सर्व क्षेत्रांच्यामध्ये यश मिळणारी युवा पिढी लाभलेली आहे. आपण त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यानिमित्त युवक आणि पालकांचा मेळावा योजून स्पर्धा परीक्षांद्वारा करिअर या विषयावर मार्गदर्शनही करतो. तर असा विशेष UPSC, MPSCत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ते सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त करतात आणि आपण तयारी कशी केली असं सांगतात, त्याच्या आधारे तुम्ही कशी करा हे सुद्धा, आणि मग मी पण मार्गदर्शन करणार आहे स्पर्धा परीक्षांद्वारा करिअर या विषयावर. 29 मेला सायंकाळी 5 वाजता संभाजीनगरमधल्या तापडिया सभागृहामध्ये हा कार्यक्रम आहे. मी सर्वांना खास निमंत्रण देतो, सर्वजण जरूर या, आपण भेटू आणि त्या दिवशी संवाद करू. 29 मे ठीक आणि एक्झॅक्ट सायंकाळी 5, संभाजीनगरमधलं तापडिया सभागृह. भेटूयात तर मग.